अपक्ष उमेदवार भीमराव धोंडे यांच्या प्रचारार्थ संपूर्ण आष्टी शहरातल्या महिला आणि कडा शहरातल्या महिलांनी कडा परिसर पिंजून काढलेले आहे. आपल्या सोबत धोंडे साहेबांच्या मिसेस आहेत, त्यांच्याशी बोलूया. कसा प्रतिसाद मिळतोय, काय सांगा?
नाही, आम्ही आतापर्यंत आष्टी, धानोरा आणि आज कडा या ठिकाणी आम्ही रॅली काढलेली आहे. त्याला भरपूर प्रतिसाद मिळालेला आहे आणि आम्हाला अशी खात्री आहे मला की ह्यावेळेस शिट्टीच निवडून येईल आणि एक चांगलं व्यक्तिमत्व म्हणून साहेबांनाच निवडून देतील अशी म्हणजे अपेक्षा आहे.
आता तुम्ही गेल्या 3-4 दिवसापासून फिरताय, कसा प्रतिसाद मिळतोय? गल्लोगल्ली फिरताय, कसा?
हो, आणि लोकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. आता मागच्या पंचवार्षिकमध्ये नसल्यामुळे आम्हाला काही कुणी तक्रार करत नाही, पण निवडून आल्यानंतर आम्ही सर्व कामे करू किंवा शाळा असेल, कॉलेज असेल, कारण प्रत्येक घरातले मुलं आमच्या शाळेमध्ये शिकतायत, त्याच्यामुळं लोकांचा भरपूर प्रतिसाद आहे. आणि नंतर मग जे राहिले ते रस्ते वगैरे साहेबांनी सांगितलं, आम्ही दरवर्षी कृषी प्रदर्शन भरवतो, वेगवेगळे उपक्रम चालवतो किंवा लेडीजसाठी पण कार्यक्रम ठेवणार आहेत. निवडून आल्यानंतर बाकी सगळ्या समस्या दूर करू.
आपल्यासोबत धोंडे साहेबांच्या सुनबाई पण आहेत, त्यांना विचारू कसा प्रतिसाद मिळतोय? तुम्ही गेल्या 2-4 दिवसापासून फिरताय, काय सांगा?
हो, मी आईंसोबत 2-4 दिवसापासून फिरतेय. खूप छान प्रतिसाद मिळतोय सगळ्या जनतेला बघून आणि मी इथून ह्या माध्यमातून मी सगळ्यांना असा हे करते, विनंती करते की तुम्ही धोंडे साहेबांना मतदान करा शिट्टी या चिन्हावर बटन दाबून. आणि ते संयमी आहेत, शांत, प्रेमळ आहे, विश्वासू आहेत, असे उमेदवार आहेत आणि मला खात्री आहे की आता शिट्टीच निवडून येणार आहे.
साहेबांच्या प्रचारार्थ तुम्ही पहिल्यांदाच या निवडणुकीत फिरताय, काय लोक समस्या सांगतायत किंवा कसा प्रतिसाद मिळतोय, काय सांगा?
नाही, जसं आई बोलल्या की अजूनपर्यंत काही अशी तक्रार नाही, कारण मी मागच्या पंचवर्षीपासून नाहीये, पण आता जे काय असतील त्यांच्या गोष्टी त्या आम्ही जर निवडून आलो तर नक्की पूर्ण होतील.
अजून कोणी महिला आहेत आपल्यासोबत, त्यांना विचारू, काय सांगा?
साहेबांनी मागील काळामध्ये रस्ते वगैरे केलेले आहेत. ते शिक्षण महर्षी आहेत, रस्ते महर्षी आहेत आणि बाकीचे पण भरपूर कामं या मतदारसंघामध्ये त्यांनी केलेले आहेत आणि उर्वरित जी काही कामं आहेत ते पूर्ण करतील असं सर्व जनतेला आणि आम्हाला सगळ्यांना विश्वास आहे आणि म्हणूनच आपण चिठ्ठी या चिन्हाला निवडून देऊन त्यांना सहकार्य करू आणि या कार्यक्रमाचं आपण संपूर्ण हे करूया.
आपण पाहिलं की आष्टी शहर झाले, आज कडा शहरामध्ये महिलांची अशी जोरदार रॅली निघाली आणि धोंडे साहेबांची शिट्टी गल्लोगल्ली वाजत असल्याचं दिसून येत आहे. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.